Art of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हा जो व्हिडिओ बनवतो आहे हा शिक्षकांकरिताचा व्हिडिओ आहे आणि शिक्षकांना तंबी देणारा हा व्हिडिओ आहे. शिक्षण विभागाचा आदेश आहे. शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद पुणे प्राथमिक यांचा हा आदेश आहे. जे शिक्षक कर्मचारी जे असतील, अधिकारी जे आहेत, म्हणजे गट गट शिक्षण अधिकारी, विस्तार अधिकारी, सोबतच केंद्र प्रमुख यांच्यासोबत काही शिक्षक वर्ग जो आहे तो फिरताना दिसताना आढळलेला आहे. यामुळे यांच्यामुळे काय होतं तर जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांचं नुकसान होतं. त्यामुळे या शिक्षकांवर कारवाई केली जाणार आणि सोबतच जे संबंधित जे शिक्षक आहेत, या संबंधित जे काही अधिकारी आहेत, अधिकारी जर त्यांना सोबत घेऊन जात असेल तर त्यांच्यावर सुद्धा कारवाई केली जाणार आहे, असा शिक्षण विभागाचा आदेश आहे. हे मात्र आपल्या शिक्षकांना आणि अधिकाऱ्यांना सुद्धा तंबी देणार आहे आणि हा आदेश आहे हा जिल्हा परिषद पुणेचा आदेश आहे आणि हा तीनच ओळीचा आदेश जे आहे हा संपूर्ण महाराष्ट्रभर यांचा या परिपत्रकाचा सर्व शिक्षकांनी विषय आपल्या डोक्यात घ्यावा, जेणेकरून कोणत्याही शिक्षकाला किंवा कोणत्याही अधिकाऱ्याला याचा याचं नुकसान होणार नाही. याचं पालन जर केलं तर कोणत्याही अधिकाऱ्यांवर कारवाई होणार नाही आणि शिक्षकांवर सुद्धा कारवाई होणार नाही. हे जे परिपत्रक आहे हे परिपत्रक या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत.
बघा शिक्षण मित्रांनो, हे जो हा जो पत्र आहे हा पत्र आहे पुणे जिल्हा परिषद पुणे शिक्षण विभाग प्राथमिकचं हे पत्र आहे आणि हा पत्र जो आहे हा सात तारखेचा पत्र आहे, सात जानेवारीचं पत्र आहे. प्रति गट शिक्षण अधिकारी पंचायत समिती सर्व यांचं पत्र आहे, यांच्यासाठीचं पत्र आहे. त्या ठिकाणी काय लिहिलं आहे बघा, विषय विषय दिला आहे शिक्षकांना अधिकारी यां यांनी सोबत न घेण्याबाबत, शिक्षकांना अधिकारी यांनी सोबत न घेण्याबाबतचे पत्र आहे. उपरोक्त विषयान्वये गट शिक्षण अधिकारी, विस्तार अधिकारी, केंद्र प्रमुख यांच्याबरोबर काही शिक्षक शाळा सोब सोडून फिरत असताना दिसत आहेत. ही अतिशय गंभीर बाब आहे. यापुढे असे निदर्शनास आल्यावर संबंधितांवर कारवाई करण्यात यावी करण्यात येईल अशी नोंद घ्यावी, म्हणजे अशी तंबी दिलेली आहे. कोणी? संजय नाईकवडे, शिक्षण अधिकारी प्राथमिक पुणे यांचं हे पत्र आहे. या ठिकाणी सर्व शिक्षक मित्रांनी याची नोंद घ्यायची आहे. या ठिकाणी कोणत्याही अधिकाऱ्यासोबत जर आपण गेलात तर नक्कीच आपल्यावर कारवाई होईल असं हे पुणे जिल्हा परिषदेचं हे पत्र आहे. त्याचप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रभर महाराष्ट्रभर इतर शिक्षक वृंदांनासुद्धा अशी तंबी देण्यात येईल यातून या ठिकाणी दिसत आहे. यासाठीचा हा व्हिडिओ बनवलेला होता. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे मात्र कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि माझ्या या चॅनलला अशाच अपडेटकरिता सबस्क्राईब करा. धन्यवाद.